जय श्रीकृष्णा. मी अनुश्री अनिल चौधरी. माझ्या शाळेचे नाव एटी झांबरे माध्यमिक विद्यालय, जळगाव. वय दहा वर्षे. मी आज तुम्हाला भगवद्गीतेतील पहिल्या अध्यायातील सहा श्लोक आणि त्यांचे अर्थ सांगणार आहे. ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता अथ प्रथमोऽध्यायः. धृतराष्ट्र उवाच. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकः पांडवाश्चैव किमकुर्वत संजय. धृतराष्ट्र म्हणाला, हे संजया, या धर्मभूमी असलेल्या कुरुक्षेत्रात युद्धाच्या इच्छेने एकत्र जमलेल्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले? संजय उवाच. दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत. संजय म्हणाला, तेव्हा राजा दुर्योधनाने व्यूहरचना केलेले पांडवांचे सैन्य पाहिले आणि द्रोणाचार्यांजवळ जाऊन तो म्हणाला, पश्यैतां पाण्डुपुत्राणाम् आचार्य महतीं च मुं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमताम्. अहो आचार्य, तुमच्या बुद्धिमान शिष्याने द्रुपदपुत्र धृष्टद्युम्नाने व्यूहरचना करून उभी केलेली पांडवपुत्रांची प्रचंड सेना पहा. अत्र शूरा महेष्वासा भीमार्जुन समायुधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः. या सैन्यात मोठमोठी धनुष्य धारण केलेली भीम, अर्जुन यांसारखे शूरवीर पराक्रमी सात्यकी, विराट, महारथी द्रुपद आहेत. धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान् पुरुजित् कुंतीभोजश्च शैब्यश्च नरपुंगवः. आणि धृष्टकेतू, चेकितान, बलवान काशीराज, वीर्यवान पुरुजित, कुंतीभोज यांसारखे पराक्रमी आहेत. युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथः. आणि त्याबरोबरच पराक्रमी युधामन्यू ब पराक्रमी युधामन्यू, बलवान उत्तमौजा, सुभद्रपुत्र अभिमन्यू आणि द्रौपदीचे पाच पाच पुत्र हे सर्वच महारथी आहेत. धन्यवाद.